ही दृश्य डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफी चॅनलची जरी असली तरी ती सध्या महाराष्ट्रातील राजकारणाशी सामर्थ्य साधणारे आहे. होय, ठाकरे बंधूंच्या युतीची ही कहाणी सांगणारी ही दृश्य. एकीचं बळ या दृश्यातून पाहायला मिळालं. अगदी तसंच दुरावलेल्या दोन भाऊ एकत्र आले तर भविष्यात किती बलवान होतील याचं चित्र मांडणारा हा व्हिडिओ मनसेच्या सचिन मोरेंनी ट्विट केला. दोन हजार पाचला ठाकरे घराण्यात उभी फूट पडली. राज ठाकरेंनी नवीन पक्ष काढला, वाढवला. सुरुवातीला निवडणुका जिंकल्या, पण यशात सातत्य काही राहिलं नाही. अगदी तसंच उद्धव ठाकरेंसोबतही घडलं. raj thackeray बाहेर पडल्यानंतर उद्धव ठाकरेंनी महापालिका राखल्या, युती आघाडी करत सत्ता मिळवली. पण नुकत्याच झालेल्या निवडणुकांनाही दोन्ही ठाकरे बंधूंना अक्षरशः पराभवाच्या खाईत लोटलं. इतकंच की ठाकरे ब्रँड राहील की संपेल अशीच भीती त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटू लागली. त्याच पडझडीनंतर नवीन पालवी फुटावी अशी मराठीसाठी या दोन्ही भावांची एकी युतीकडे मार्गक्रमण करत असल्याचं दिसू लागल्यानं कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केली, तर विरोधकांनी मात्र याच युतीची खिल्ली उडवली. आता ठाकरेंनी एकीचं बळ दाखवायला सुरुवात केली. हेच दोन भाऊ एकत्र आल्यास त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबई महापालिकेत मराठी मतांचं विभाजन टळेल. मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकसह संभाजीनगरमध्ये मनसेची ताकद आहे. शहरी भागांमधील ठाकरे गट आणि मनसेच्या ताकदीचा एकत्रित फायदा होईल. मनसे स्वतंत्र लढल्यास महायुतीला फायदा होण्याची शक्यता जास्त असते. उद्धव ठाकरे यांचं संघटन आणि राज ठाकरे यांच्या भाषणशैलीचा फायदा होण्याची शक्यता आहे. गेले एकोणीस वर्ष उद्धव आणि राज ठाकरेंमधील विस्तव जाता जात नव्हता. दोन वेळा युतीच्या फसलेल्या प्रयोगानं मराठी माणसाची एकीची आशा दुरावली होती. मात्र आता दोन भाऊ मराठीसाठी एकत्र येत आहेत. त्यामुळे तुकोबांच्या भाषेत सांगायचं तर एकीचं बळ पांढरे, तेथे चोहीकडे जयघोष रे.